नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी 5 किलो बटाटे घेतले आहेत आणि या बटाट्यापासून आज आपण chips बनवणार आहोत. तर चिप्ससाठी जो बटाटा आपण निवडतो तो थोडासा मोठ्या साईजचा बटाटा निवडायचा आणि एकदम असा पांढरा शुभ्र बटाटा निवडून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपले chips जे आहे ते एकदम पांढरे शुभ्र असे तयार होतात. तर इथं या बटाट्यांना मी 1-2 तासापूर्वी पाण्यामध्ये डीप करून ठेवलेलं, म्हणजे मग बटाटा थोडासा कडक होतो आणि त्याची जी माती असते वरतून लागलेली ती सुद्धा इझिली निघल्या जाते. तर मी तर स्वच्छ धुवून एका ताटामध्ये घेतलेले आहेत बटाटे. आता यांची साल काढून घेणार आहे मी आणि साल काढल्यानंतर सुद्धा याला पाण्यामध्ये लगेच डीप करून ठेवायचं आहे, नाहीतर बटाटा लाल पडतो. तर आता इथं मी फक्त सुरुवातीला तुम्हाला दाखवण्यासाठी 2 बटाट्याचे chips करून दाखवणार आहे. इथं मी 2 बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि इथं यांना पाण्यामध्ये डीप सुद्धा करून ठेवलेला आहे. आता इथं दुसऱ्या भांड्यामध्ये एका पाणी घेतलं आहे. पाणी जास्त घ्यायचं नाही, अर्ध्यापेक्षा थोडंसं खाली घ्यायचं आहे भांड्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये मी इथं आता chips पाडून घेणार आहे. तर इथं chips जी करण्याची किसणी असते ती घेतली आहे आणि बटाटा जर जास्त लंबू असेल तर त्याला उभं धरायचं आणि गोल असेल तर तुम्ही कसाही धरला बटाटा तरी चालला जातं. आणि छान असे दाबून प्रेस करून बटाट्याचे chips आहेत ते पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित छान असे chips पडले जातात. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले हे chips पडले जात आहे आणि किती इझिली होत आहे, बिलकुल काही असं डिफिकल्ट नाही आहे. खूप छान असे हे chips पडले जातात, अगदी मुलंसुद्धा याला बनवू शकतात किंवा असे chips पाडू शकतात. तर इथं मी एका बटाट्याचे chips करून घेतले आहेत. आता दुसऱ्याही बटाट्याचे याचप्रमाणे मी इथं chips तयार करून घेते किंवा पाडून घेते. आता ह्या पाण्यामधून आपल्याला दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने असं आपण 3 पाण्यामध्ये यांना धुवून घेणार आहोत आणि चौथ्या पाण्यामध्ये आपल्याला डीप करून ठेवायचे आहेत. याची साईजसुद्धा तुम्हाला मी दाखवली आहे. थिकनेस जी आहे चिप्सची जास्त जाडही नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे. तर आता या पाण्यामध्ये मी टाकले आहेत आणि त्या पाण्यामधून आणखी तिसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. असे आता इथं 3 वेळेस मी धुवून घेतले, म्हणजे सगळा स्टार्च जो आहे तो निघला जातो. मुलंसुद्धा हेल्प करत आहेत मला असे बटाटा chips बनवण्यासाठी. आता या भांड्यामधून सुद्धा मी आणखी एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे किंवा याला आणखी एकदा धुवून घेणार आहे, म्हणजे सगळा जो स्टार्च आहे तो व्यवस्थित असा निघून जातो. तर इथं मी 3 वेळेस धुवून चौथ्या पाण्यामध्ये डीप करून ठेवले आहेत. तुम्ही पाहू शकता पाणी एकदम पांढरं शुभ्र असं क्लीन आहे पाणी. असे हे chips तुम्ही बनवून आदल्या दिवशी सुद्धा बनवून ठेवू शकता रात्रीचं आणि सकाळी त्यांना उकळवून मग वाळत टाकू शकता. पण मी इथं सकाळीच बनवून घेतले आहेत आणि लगेच त्यांना उकळवून वाळतसुद्धा टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी थोडीशी तुरटी फिरवून घेते. एक 5 ते 6 वेळेस याच्यामध्ये तुरटी फिरवून घ्यायची आहे. फोडून तुरटी टाकायची नाही किंवा अशी तिची पावडर तयार करून टाकायची नाही. जास्त जर तुरटी पडली तर आपले chips जे आहेत ते लालसर होतात, म्हणून ती तुरटी फक्त त्याच्यामध्ये फिरवून घ्यायची आहे. किराणा शॉपमध्ये इझिली ही तुरटी भेटून जाते.
आता त्याच्यामध्ये मी 4-5 वेळेस फिरवून घेतली चिप्समध्ये. आता जे पाण्यामध्ये आपण उकळणार आहोत त्या पाण्यामध्ये सुद्धा एक 4-5 वेळेस तुरटी जी आहे ती फिरवून घेतलेली आहे. आता पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे मग एका वेळी पटकन आपले chips जास्तीचे तयार होतात. आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका. सुरुवातीला मी इथं 1.5 चमचा मीठ टाकलं, नंतर आणखी 1.5 चमचा मीठ टाकलेलं टेस्ट करून. तर इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये हे chips टाकून घ्यायचे. मी इथं त्या मोठ्या भांड्यामधले chips थोडेसे काढून घेतले आणि याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर सगळे chips या भांड्यामध्ये बसले नाही, त्यामुळे मी इथं 2 बॅच केलेल्या. याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे मी इथं टाकून घेते chips आणि यांना छान असं उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. हे फक्त झाकण ठेवून बिलकुल शिजवायचे नाही chips, नाहीतर मग त्याचा पटकन असं मॅशी होतात किंवा जास्त शिजले जातात chips, म्हणून यांना झाकण ठेवून बिलकुल शिजवायचं नाही. असंच उघडं शिजवायचं आणि थोडेसे खालीवर करत राहायचं आहे अधूनमधून, नाहीतर मग खालची साईड जी आहे ती शिजल्या जातील खालच्या साईडचे chips आणि वरचे असेच कच्चे राहतील, म्हणून त्यांना अधूनमधून थोडंसं खालीवर करत राहायचं आहे. आता आपले chips शिजले कसे हे कसे ओळखणार हे मी तुम्हाला 2 पद्धतीने दाखवणार आहे किंवा 2 साईन त्याचे दाखवणार आहे, सांगणार आहे. तर असा chips जेव्हा शिजतील तेव्हा ते एकदम असा पांढरा शुभ्र असा बटाट्याचा chips दिसतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा नखाने आपण इन्सर्ट करतो तेव्हा इझिली नख जे आहे ते आतमध्ये इन्सर्ट होतं, असा करकर असा आवाज येत नाही. आणि जेव्हा आपण chips तोडून पाहतो तेव्हा सुद्धा बिलकुल करकर आवाज येत नाही, इझिली असं तुटलं जातं. तेव्हा समजून जायचं की आपले chips जे आहेत ते परफेक्ट असे शिजले गेले आहेत. आता मी तुम्हाला एक कच्चा chips दाखवत आहे आणि एक शिजलेला chips दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता पुढच्या साईजचा जो आहे छोट्या साईजचा तो शिजलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र दिसत आहे आणि जो कच्चा आहे तो थोडासा कलरमध्ये चेंज आहे बघा. तर हे 2 साईन आहेत, तुम्ही कुठल्याही साईननी किंवा कुठल्याही पद्धतीने तुम्ही चेक करू शकता, जो तुम्हाला सोपा वाटेल तो. तर आता आपले chips जे आहेत ते शिजले आहेत. तर इथं मी इथं काढून घेते चाळणीमध्ये, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते चाळणीमधून खाली जाईल, म्हणून मी इथं चाळणीमध्ये काढून घेते. आणि यांना पटकन काढून आपण आता असं जास्त वेळ न ठेवता लगेच कपड्यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे किंवा टाकून घ्यायचे आहेत, पसरवून घ्यायचे आहेत सगळे chips, नाहीतर मग ते खालच्या साईडनं शिजत राहतात किंवा आतमध्ये गरम असल्यामुळे ते शिजत राहतात आतमध्ये. तर आता हे सेकंड बॅचसाठी पाणी असंच उकळायला राहू द्यायचं आहे. मीठ थोडंफार आणखी लागतं तर मीठ टाकायचं टेस्ट करून आणखी. तर मी इथं आणखी त्याला 1-1.5 चमचा आणखी मीठ टाकलं होतं. आता हे जे शिजलेले chips आहेत ते इथं एका कपड्यावरती टाकून घेत आहे. असंच रँडमली टाकून घ्यायचे आणि नंतर त्यांना पसरवून घ्यायचं आहे. तर हे chips पसरवण्यासाठी मुलांची थोडीशी मदत घ्यायची, म्हणजे मग पटपट होतात आणि मुलं कसं छोटे असतात त्यामुळे एकदम सरसर पटपट करून घेतात, ते टाकून घेतात. तर इथं मी हे सगळे chips जे आहे ते याच पद्धतीने असे इथं पसरवून घेणार आहे.
याच्यामध्ये फक्त हे chips पसरवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, बाकी वेळ कशालाच लागत नाही याच्यामध्ये. आता सेकंड बॅचसुद्धा या पद्धतीनेच मी इथं शिजवून असे पसरवून याच्यावरती कपड्यावरती टाकून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता आपले सगळे 5 किलोचे जे chips आहेत ते तयार झालेले आहेत. आता याला मी इथं फॅनखाली सुकवणार आहे 2 दिवस, किंवा तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही याला उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता. उन्हामध्ये सुकवल्यानंतर काय होतं, ते जास्त दिवस टिकतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. फॅनखाली सुद्धा तुम्ही याला सुकवू शकता. फॅनखाली जर जास्त छान सुकवले तर काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त थोडासा कलर जो आहे तो पिवळसर येतो. तर इथं पहा किती छान असे आपले पांढरे शुभ्र असे chips तयार झालेले आहेत आणि एकदम असे पातळ आहेत, पाहू शकता. याला 2 दिवस मी वाळवलेलं आणि आता अशा या चिप्सला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त याला छान असं एकदा ऊन देऊन घ्यायचं, ऊन नसेल तर फॅनखाली सुकवा, काही प्रॉब्लेम येत नाही त्याला फॅनखाली सुकवल्यानंतर सुद्धा. मी इथं थोडेसे तुम्हाला फ्राय करून दाखवते chips. तर इथं कढाईमध्ये शेंगदाण्याचं तेल ठेवलं आहे, जे उपवासाला आपण तेल खातो ते इथं मी गरम करायला ठेवलं. त्याच्यामध्ये chips टाकून आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. तर इथं पाहू शकता किती छान असे फुलले जातात आणि एकदम पांढरे शुभ्र असे आपले हे chips तयार होतात. याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर टाकून तुम्ही खाऊ शकता किंवा असेच उपवासाला खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने बनवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.